आली बघा आज मी माझ्या मामा मामीच्या गावाला, म्हणजे माझ्या आजोळात आली कुंडीजाला. तर मामी माझ्या इथं बसल्या, तर मामा हे बघा ह्या साईडला इथं कुठे गेला आहे तर, आणि इकडं अण्णा आजी तुमचं दाजी ही सगळी बसल्यात. तर मस्त असं आल्यावरती उशीर झाला येऊन बसले, गप्पा छापा मारल्या, पण मामीने अजून काही चहा केला नाही बघा, इथंच बसल्यात.
मला जर अडचण आहे तर कोण करणार?
<laughs> आणि पुरी सगळ्या गेल्या तर तिकडं कार्यक्रमाच्या जागेवर.
मला त्या पाणी
आणि आमच्या मामीने बघा उद्योग करून घेतलाय, पायाला काय भाजून घेतलंय बघा इथं, ही बघा कसलं भाजून घेतलंय, बघितलं का सगळा पाय इथून तिथून. सकाळी मला व्हिडिओ कॉल केला आणि दाखवत्यात वैशाली बघा माझ्या पायाला काय झालंय म्हणून.
कुकर पो पाडलं कुकर पोळ
हा
कुकरचं पाणी पोळले आणि काय.
कुकरचं पाणी पोळलं.
कुकर डाळ शिजायला घातली होती सकाळी सांगत होत्या, काय झालं सांगा बरं, का कस काय भाजून घेतलं तुम्ही इतकं?
कुकरला शिट्टी नव्हती म्हणून वर हवा जात होती, मग त्याची काळी शिट्टी बसवाय गेले आणि ते शिट्टी झाकण आतमध्ये गेलं, कुकर फडकून घसरला.
हा
आणि मांडे घातलेली होती ते पाण्यात, हा झाकणच आत गेलं, मा कुकर घसरलं, मग ते पाणी सगळं पडलं त्याच्यावर.
हा म्हणजे त्याला असं दाबून बसवताना लय आघात झाली असन, किती जीव तर मळला असन परत.
मग काय, तरी पण दहा भाकरी टाकल्या परत तेवढं करून. हा मग ही आल्या रानात भाकरी मागितली असते की. मग घरी बसून काय केलं म्हणलं पुन्हा कोलगेट लावून भाकरी टाकल्या परत.
अरे शपथ, किती जीव तर मळला असन ते पाण्याने भाजल्यावर.
फोन करून बोलावं खाली तर म्हणते
फोड आलाय का इथं, फोड आलाय कसला, हे सगळं चौकडून असं फोड येऊन असं कातड हे झालंय.
सकाळीच पांडू म्हणला, अयो मामी तुम्ही काय केलं हे.
हा आई म्हणली मामीला भाजलंय अगं, म्हणलं केलता मला पण फोन, आणि चार दिवस भाजलेलं आज सांगत्यात.
मी म्हणलं, आई म्हणली वैशाली यायची म्हणून मी फोन केला.
हा काल मामाचा फोन आलता तेव्हा आईपशीच होती ना. हा बघा असा उद्योग करून घेतलाय. स्वयंपाक हे करताना जरा जपून व्यवस्थित हे करायचं.
ती म्हणते आम्ही काय मामी सारखे येडे नाही.
<laughs> मामी काय येड्या येतोय तेव्हा, मामी काय येड्या येतोय तेव्हा.
ते काय चुकून नाही ना, चुकून होतंय ना ते, काय असं होतंय का कुठे तेव्हा?
पण ते होतं कधी नकळत अशा गोष्टी, काय आपण जाणून बुजून काय करत नाही, पण काळजी घ्या आता त्याचीच. थोडं थोडं जास्त ना इकडून इकडून हाय.
मला आता थोडं औषध लावून लावून कमी झाले. हा इथं मध्ये दुःख व्हायला लागलंय ना थोडस.
हा हा ती दुःख नाही व्हायला पाहिजे.
तिने भिजवलं बघ त्या दिवशी.
हा ना, त्यांना काहीच नसन वाटलं त्याच.
हा दोन दुवाय गेली ना भिजवलं.
हा
पुरी रानात गेलते मग कपडे धुतले ते भिजलं.
भिजवायचं नसतं ती.
त्यांना काहीच नसन वाटलं त्याचं तेव्हा, त्याच्यामुळं.
आता दोन दिवस झालं भिजवा नाही, त्यामुळं मग काय नाही.
नाही नाही सुकू द्या, भिजवून नका देऊ.
नाही नाही, भिजल्यावरती काय होतं, चिकदा होतो त्याचा.
हा चिघळता ना ते दूध.
अहो ती
हम्म
चिकदा होतो हा.
हा
ती फोड आलं तर बारीक बारीक फोड नको म्हणलं तिला, तिने फोडलं, चिकदा झालं ती.
हा, चिकदा होतो मग ते त्याचं तेच ते होतं.
त्याला ना प्लॅस्टिकची पिशवी घालायची आणि पाय साईडला ठेवून कपडे धुवायचे मग.
त्याला आम्ही आयुर्वेदिक औषध आणले तो का ते औषध लय गार पडतंय, ती करून ठेवलं, ती लावलंच नाही तिने, एकच दिवस लावलं.
हा
हा.
मामींना अडचण आहे त्याच्यामुळे मामींनी काही चहा पाणी केलं नाही, आम्ही हाताने पाणी घेऊन पिलो.
आज बारक्या घरी पाहुणे येत.
पुरी असत्या ना, हा बारक्या घरी बारक्या मामाचा देव देव आहे. तर पुरी असत्या ना का अशी मुने, तर त्यांनी कवा चहा पाणी केलं असतं.
आता जेव्हा कपा सुद्धा उचलले नाही ते अजून, कपा सुद्धा उचलले नाही
हम्म आताच गेलती वाटते.
मग बघ कशी लेकरं बारक्या
सगळे.
सगळा अंधार पडला, बघितलं का साईडला अंधार पडलाय बराच.
लेकरं.
आणि इकडं अण्णा बसले, तर आपण आजीचं दोन शब्द ऐकून येऊ.
अरे बायका नाही बसून देत्या पाहुण्याला.
हाय हाय हाय, बसलं
हा आजी लागली अण्णाला वरडायला. अण्णा बघा इकडं झोपल्यात.
पडले तर शेरड दिवसभर.
हा शर्ट हे हे करून बांधून हे करून.
पुरीच्या बापाला बी लई लागले बाई.
आणि इकडं आजी बसली बघा. तर आजी पशीच होती मी इतक्या वेळ, आताच उठून मामीकडे गेलती.
त्या शिवानीच्या चार चाकी गाडी आणली मध्ये बंद पडली आणि
हाय का नाही आजी? हा आजी आहे
गेलती ना.
चालू होता होता आजारी बसून घेतलं त्या बाबाच्या पायाला.
तर कोंडीच आहे. परत मामी माझी मामी तशी भारी आहे बर का, मामीसाठी यावं लागणारच आहे मला कोंडीच्याला, तसं म्हणून नाही जमायचं.
या जा.
<laughs> होय मामी, मामीसाठी यावंच लागणार आहे कुंडीच्याला परत.
तर तुला काय
असं नाही की आजी आहे म्हणून येतो या.
हा आज आहे तर द्या ना असं म्हणणारच आहे तुम्ही.
<laughs> नाही नाही, मामी तशी आहे, आम्हाला मनाने इकडे यावं लागणार अशी मामी आहे आमची.
मामाला भजी घ्यायचा
हा देते देते आजीला ना भजी आणि काय आणलंय का आजी काय?
आपल्या राजगिऱ्याचा लाडू.
हा ती माझ्या ध्यानातच आहे ना. माझ्या आईने सांगितलं होतं माझ्या आईला लाडू घेऊन जा म्हणली राजगिऱ्याचं जाताने. मग मी राजगिऱ्याचं लाडू घेतलं, माझ्या ध्यानात नाही आईने काय सांगितलंय. तिला फोन करून विचारलं काय आणायचं आहे म्हणून, काय न्यायचंय तुझ्या आईला.
तो राजगिर ऐका ते तिनं आणलं तर राजगिऱ्याचा लाडू आणि तुम्हाला आणलं भजी.
<laughs> आव ध्यानातच नाही आलं माझ्या. हा भजी आणला, अण्णा जेवण करत होतं, मग अण्णाने भजी खाल्लं भाकरी बरोबर आणि मी पण खाल्लं. हाय का नाही? तुझं काय चाललंय मग, बरं आहे का?
माझं चांगलं आहे, आराम आहे.
हम्म?
दवाखान्यात जाते रोज, काय सांगत लय चांगलं आहे.
<laughs> लयच. आता म्हातारपणाला दवाखानाच असता अगं आजी.
रोज रोज आहे रोज. हा सुराण्याला तरी कोणी काय खर्च करायचा, त्याच्या पिशवी कोण भरायचं सुराण्याची
हा मग काय काय तू एकटीच आहे वय, अजून लय हाय ती.
रोज.
अण्णाला हसायला.
अण्णाला पण हसायला आलं. दमाने दमाने. बर तुझी लेक का, तुझी लेक काय म्हणली मग, कधी येते या?
आवाय लेक सुखी. आता कोणा कोणा कवा येते आता तिच्या मनाने, कवा तुला कवा सांगितलंय
माझी आई मला नाही सांगितलं, तुलाच कवा सांगितलंय?
कोणा आता? आ, त्या सिंधूला औषध देत होती उलच गुडघं चोळायला, तर ही नंदा म्हणली आ, तुमची लेक यायची आता तुम्हाला औषध घेऊन.
हा होय अगं आई मला काल म्हणत होती आजीला तू जायची तर औषध न्यायचंय. त्या बाईला फोन पण केला आईने, म्हणली ते अडीच हजार रुपयाचं औषध आहे वाटतंय.
तेव्हा ऐका हा असू दे बाई, इथं आल्या
तेव्हा ती आईने फोन केला पण ती बाया म्हणली नाही मागवलं अजून, आहो म्हणली आता सांगते म्हणली दोन चार दिवसांनी येईन.
बरं का. बीपीचं आणि वर दापीचं दुसरं औषध नाही म्हणून अजून बी सांग काय, आणि वर दाप हा, याचं दुसरं नाही का त्याचं दुसरं.
बीपीच वरधाप दुसरं तेवढंच पाहिजे, दापीच पाहिजे, दम लागतोय बघा आजीला.
हा अजून बी तू आपल्या आईला फोन करून सांग, ह्या दोन दिवशीचं औषध पाहिजे, अडीच हजार दे त्याला.
हा
हा काय हो, आपल्याला गुन्हा आल्या दा दवाखान्यातला कोणी जाते का ना?
मग काय तर फरक फरक पडलो काय त्याला?
हा मग काय.
त्या बाच्यानं दिलेलं दोन हजार तसंच इथं.
हा
काल भावाने माझे हजार रुपये टाकले, ती माझे तसंच इथं.
होय राख रा हे करदोड्याचं ना.
हा हजार रुपये दिलेलं तसंच येतं.
हा
मी अंड्यावर तुन म्हणून भागी ती आपली गाठ बांधून तुली आली सवर्णा तर तिला ती अडीच हजार देऊन टाकायचं. हा आपल्याला गुण पडला पाहिजे.
बघितलं का? हा गुण महत्वाचा आहे.
हा हा अजून चार दिवस जगलं तर अजून दुनियाची हवा पाहू.
हा मग आता होय आता मी आली, मला काय देणार?
तुला काय देऊ सांग मला, मला तर आज पाटकीन गेली मी देते काय पाहिजे.
आ? तुझा आशीर्वाद दे चांगला.
हा ते आशीर्वाद चांगलं कल्याण होई नातुंड पुतुंड मांडीवर केळी उचीन करचीन.
हाय का नाही? झाल्यावर करणारच की मग, पण टाइम आहे की अजून त्याला.
मग काय तर हा.
हा अजून टाइम आहे नातवंड खेळवायला.
अगं होय,
परत सुनबाई यायची मला.
तुला सुनबाई यायची अजून.
हा सुनबाई लेकाची परत यायची.
सुनमुख बघायचंय अजून.
हा सगळं बघायचं या.
हं, कळन. सुनमुख बघितल्यावर कळतंय.
<laughs> मामी मामी कुठे गेल्या?
कळतंय.
मामी गेले बाहेर.
बाय चांगली, बाय चांगली की बाय चढतीच. बाय चढती.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा बाय लय चांगली म्हणला तुम्ही.
मामी नाहीत ग इथं म्हणून तू बोलती या.
हा आणि मामी असली तर काय करते? शिव्या देते का?
हा, काय काय बी आहे का आता मामीचं काय बी आहे तेव्हा?
काय यात मर्जी आहे का?
हा हा मग काय, हा मग काय.
साऱ्या दुनियाचं सांगते मी. आमची तीच बया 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 माझं लहान.
मामी कुठे गेलात?
बोला.
दिसतात. चला आता आम्ही निघतो.
बरोबर आहे, लेकीकडे वड असते आईची.
हा लेकीकडे वड असते बरोबर आहे या.
जाऊ. त्यांचं काय ना, ते त्यांच्या आईपाशी राहू शकतात.
होय राहू शकतायत ना?
माझं काय नाही भाऊ.
हो, ते कुठं बी राहू शकतात. त्यांना तिथं तर जाऊन झोपायचं, इथं तरी झोपायचं.
होय बापू.
पण तुम्हाला वाटतंय लेकीपाशी जावा बडबड करायची.
सगळी झोपली इकडं हातरुण टाकून हे करून आता रा मग काय तायचा फोन येतो या.
आ ते आया तुमच्या आल्या कशा आजीच्या पुस्तक पान.
हा कुशीत आजी म्हणते की नाही गेली थांबायची असली तर माझ्यापाशी ये झोपायला.
आप आपा एकदम ती म्हणली का नाही, झाली का पोतीची पानं वाचायची दोघ्याला म्हणतो.
हा.
किती पानं वाचली
गप्पा चप्पा.
रात रातभर झोपून दिलं नाही म्हणजे.
हा हा.
झाल्या का उकाळ्या पाकाड्या
ए सगळे आमच्या सोने.
आपा म्हणतात ना आता.
या दोघींनी झोपून त्यांना रातभर म्हणणार.
हा.
हा, हा.
गप्पा मारल्या
हो.
हा, तसं काय.
एकामेकीला रातभर बोलत होता. इथं अण्णा झोपलेत बघा, म्हणजे गप्पा मारत बसले, थंडी वाजते म्हणून आपल्या अंगावर घेऊन. आता रात्रीचे नऊ वाजून गेले तर आम्ही अजून इथंच आहे. ताईचा फोन येतो या.
वैशाली, जायचंय तर लवकर जावा.
आव हा जातो सकाळ.
हम्म, नाही किती दहा पंधरा मिनिटात पोचतोय कुठे.
जाताय पण उशीर उगाच.
आ हा हा अर्धा तास झाला आम्ही निघालोय बरं का.
हा नाही, दहा पंधरा मिनिटात पोचतोय.
जातो जातो करून आजीपाशीच बोलत बसली तर ह्यांनी इकडे गप्पा मारत बसलेत. आता आली बाहेर चला म्हणते या, तर निघाव आता.
चल हा, चला चला, नऊ वाजले हा.
हा नऊ वाजून गेल्या तर नऊ वाजल्या नाही हे का, नऊ वाजून दहा मिनिटं, सव्वा नऊ झाल्या.
हम्म.
चला काशी झोपली, बाकीच्या सगळ्या घरात येत.
जा, सांगितलंय लेकीला यायचंय म्हणून.
सांगितलंय सांगितलं या येते म्हणलं नको काळजी करू, मग ती वाट बघत बसली असेल. आता आम्ही निघतो. तर चला व्हिडिओला इथं चेंज करते.
जावा दमन जावा.
Bye bye and good night.
Good night and bye.
येतो का?
Good night बोल.
हा.
नाही.
Good night.